कोणाची बायको? अहो शिंगसवाला पोरगा
हा
तू ये ना, तू त्या बाबानी बायको बघ.
हा कोणता बाबा ग?
तो चष्मावाला बाबा देख, गळ्यामा रुमाले.
माय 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 माय, अगं तू माझ्या नवऱ्याची बायको
आणि तू माझी बायको ग.
का गं नालाय?
हा
तू बाई मी बाई, तुझा माझ्या डाळा बसन का?
म्हणजे बाय बायांचा टाळा बसत नाही, बाय बायांचं लग्न होत नाही, आपली थापडी गुईनी पापडी.
नाही नाही ए, ते पण नाही. अगं मावशी आज वार बाजार ए मथुरेचा.
हा गुरुवार मोतीराम भाऊचा
चला का ना, चला का ना.
चहा चहा काही नाही याला अजून जप माझे अजून.
आले होते ना ग अजून यांनी यांनी.
हा हा हा
अगं मावशी सर्व मुली नटून कटून आल्या, एकीवर घेतलं काय नेसलं काय?
बर बर पहिला नंबर
कार मावशी.
कान नाही तर दपाड म्हण.
ए नमस्कार बोलली का
नमस्कार म्हणायचं. बरं तू काय घेतलं?
मावशी?
हा विकायला घेतला खवा माल आहे नवा, उगाडा खिडकी खाऊ दे हवा, बफाराना वास मारस नाव.
मी विकायला घेतला खवा. खाऊ दे हवा. कशाला का? हा गरम पडले होते.
मग शिंगार पैंजण या भाऊना तंगड्या, अहो भगवा शर्टवाला भाऊ
सिंगार पाच पंजे हातात बांगड्या. कोणत्या भाऊच्या बांगड्या?
बांगड्या लाली काजळ.
होटल झाले डोळ्यात काजळ. माय साडीचं नाव धूम धडाका.
तुझ्या साडीचं नाव? हा माझ्या पण साडीचं नाव आहे.
धूम धडाका. वाव मावशी ब्युटिफुल.
नाही वा गदडी झेंडून फुल.
ए ब्युटिफुल म्हणजे लय सुंदर साडी घालून आली.
एवढं खाडी कचरा समजास का माले?
गदडी म्हणते का मा?
बरोबर आहे, तू काय बी म्हणशी का मग?
कशाला काय पण म्हणेल.
मग तुझ्या साडीचं काय नाव सांगितलं?
तुझ्या साडीचं नाव काय? धूम धडाका.
माझ्या पण साडीचं नाव आहे मरी मायना तडाखा.
काय? लाईट तुझ्या तडकाला आकाड झाला सिंगार बाजार कशी जाते?
कशी जाते?
आता बाई बाजार कशी जाते?
आत्याबाई जाते, तू काय मुक्कामी राहते?
तू इड थांब, मी येते साधे.
चला दुसरा नंबर.
नमस्कार मावशीबाई.
बरं नमस्कार. तू काय घेतलं?
मी का मावशीबाई मी काल घेतलं ताक.
हा विकायला घेतलं ताक पाक.
माझं मन एक पाक. तू नाही का ते बाबा खालजन वाघ.
हा कोणता बाबा या?
हे बघ सामने आमने.
अहो चादरली सनबशेले. अहो बाबा त्या बाबाला माहिती नाही आई मावशी घेतली मस्ती माहिले म्हणे सर.
हा
बागे बागे जासो ना बाबाना बटा रसा वडील सू बाबा रसा काय मतलब ना सुई राणा. बरं होई गे जाणून येत ना बसेला मग आपला बी नंबर लागी घ्या. पण रातभर बसना तरी टाय बसू देणार नाही. तुमले नाही सांगेल होतं तमाशा देखल येवा ना. येता तर काना कोपरा मा बसता पुढे जी बस ना. वाघर सकाळी असून मी चार वाजाले दूध काढाले व दूध काढाले ना.
कशाले हो असं बोल ना मग.
देख ना बाबा कसा पटेले जागेच मांडी मा दाबी बसेले.
शिंगार मावशीबाई पाच पंजे हातात बांगड्या होटाल लाली गात काजळ.
शिंगार पैंजण बांगड्या लाली काजळ.
माझ्या साडीचं नाव सब कुछ दिखता है.
तुझ्या साडीचं नाव आणि कुठे काय दिखताय?
अय माझ्या साडीचं नाव आहे ते.
काहीच नाही दिखताय तरी नुसता चाटा मारताय. आणि म्हणे सबकुच दिखताय देखासाठी भाऊ एक तास पहिले जेवून बसताय.
तरी बी नाही दिखताय, खाली बटी सन डुखी डुखी देखताय आणि म्हणे दिखताय. माझ्या पण साडीचं नाव आहे सर्व झाकून ठेवताय.
काय नाव तुला तुला झाकून ठेव. बाजार का जाते साधे आणि सरळ.
कशी जाते बरं? सर्वांची तयारी झाली, सर्व आल्या,
झाली.
आल्या.
चला मग, चला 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 बाजाराला.
ऐ कुठं चला? अगं तू घेतलं काय, टोचलं काय, खोसलं काय, तुझी बोंबल बाजाराला चल.
म्हातारी बाई टोचत बी नाही खोसत बी नाही. माझा नवरा रोज म्हणतो टोचत जाय, खोसत जाय, घालत जाय, पण ती हौस आता राहील नाही.
अगं डोक्याला फूल, कमरेला आकडा.
एवढा शिंगार करत नाही, विकण्यासाठी घेतलं रताळू.
काय? अगं मावशी, आज माझा उपवास होता, संपूर्ण बाजार फिरली, रताळ काय रताची मुळी सुद्धा नाही गावली मला.
हा बर, हा काय कर, रताळूचाच बाजार बसला ना.
ए पागल, हे सगळे माणसं आहे माणसं.
कोण म्हणे माणसं आहे?
मी म्हणती मग हा
हे माणसं नाहीये. हा वरचा पाला पाचोळा आहे, हा पाला पाचोळा थोडा बाजूला कर, मध्ये हात घाल, हे रताळू आहे. त्या बाबाकडे पेशंट मुयाला डाल काही
कोणचा बाबा ग?
तो कली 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 बाबा.
हा कडी कडी बाबा, कडी कडी बाबा.
हा
आगाय मावशी, त्या बाबाचा पाला संपूर्ण पिळा होता.
हा निस्ता पाला पिवळा होईल पण मुया हे पोसाय राहणार.
चला.
चला.